आज आहे तारीख 14, वार सोमवार. आपण पाहत आहात आजच्या ठळक बातम्या.
शिवरायांचे 12 किल्ले जागतिक पटावर. युनेस्कोने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. यामुळे हे किल्ले जागतिक स्तरावर प्रसिद्ध होतील व पर्यटकांना आकर्षित करतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की केवळ पर्यटनासाठी नव्हे, तर शिवरायांच्या गौरवशाली इतिहासाचा जागतिक स्तरावर प्रसार करण्यासाठीही उपयुक्त ठरेल. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की बेशिस्त वर्तन करणाऱ्यांवर कोणतीही गय केली जाणार नाही. व्यक्ती कितीही मोठ्या बापाचा मुलगा असला तरी पोलिसांनी त्याला टायरमध्ये घालून झोडायला सांगतो, असे ठणकावले. जनसुरक्षा नव्हे, भाजपचा दडपशाहीचा कायदा, शोषितांचा आवाज दाबण्यासाठी प्रयत्न, संजय राऊत यांचा आरोप. संजय राऊत यांनी भाजप सरकारवर टीका करताना म्हटले की जनसुरक्षा कायदा नसून तो भाजपचा दडपशाहीचा कायदा आहे. ते म्हणाले की हा कायदा दलित, शोषित आणि पीडितांचा आवाज दाबण्यासाठी आणला गेला आहे. धार्मिक स्थळांवर पुन्हा भोंगे लागले तर पोलिसांना जबाबदार धरू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. मुंबईतील 9208 धार्मिक स्थळांवरील भोंगे पूर्णपणे हटवले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितले की जर पुन्हा भोंगे लावले गेले तर त्या भागातील पोलीस अधिकाऱ्याला जबाबदार धरण्यात येईल. पेपर फोडला आणि स्वतःच्या नातेवाईकांना दिल्या नोकऱ्या. 2008 साली अकोला, यवतमाळ व बुलढाणा जिल्ह्यांत कृषी विभागात वर्ग 4 पदांसाठी भरती झाली होती. काही जिल्हाधिकाऱ्यांनी ही भरती प्रक्रिया बेकायदेशीररित्या हाताळली. त्यांनी परीक्षेचा पेपर लीक करून स्वतःच्या नातेवाईकांना नोकऱ्या मिळवून दिल्या. हा संपूर्ण प्रकार विधानसभेत उघडकीस आला. प्रशासनाकडून अधिक तपास आणि कारवाईची मागणी होण्याची शक्यता आहे. पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा, 72 लाख पशुपालकांना मिळणार लाभ. पशुसंवर्धन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. याची मोठी घोषणा पंकजा मुंडे यांनी विधानसभेत केली असून याचे फायदे पशुपालकांना काय होणार आहे, तर वीज दर सवलतीत मिळणार, अनुदान व योजनांमध्ये सहभागी होता येणार, प्रशिक्षण व संशोधन प्रकल्पातून तांत्रिक मदत मिळणार. मनोज जरांगे यांची खासदार प्रणिती शिंदेंनी घेतली भेट. तुमच्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवत भेटायला गेलात, लक्ष्मण हाकेची जळजळीत टीका. मराठा आरक्षण नेते मनोज पाटील जरांगे यांची प्रणिती शिंदे यांनी आंतरवाली सराठे येथे जाऊन भेट घेतली. त्यावेळी मनोज पाटील जरांगे यांनी प्रणिती शिंदे यांचं स्वागत करत आपल्या मागणीचं निवेदन दिलं.